टेनिस एल्बो म्हणजे काय? जनरली जेव्हा आपल्या कोपऱ्याला किंवा एल्बो जॉईंटच्या बाहेरील बाजूमध्ये जेव्हा आपल्याला दुखत असतं, त्या कंडिशनला आपण जनरली टेनिस एल्बो असे म्हणतो. तर टेनिस एल्बो हा आजार कोणामध्ये होतो? जसं की हे नाव आहे टेनिस एल्बो, म्हणजे की जे फक्त टेनिसच खेळतात त्यांना असं होईल का? तर असं नाही. ज्यांचं रेग्युलर हाताचा जास्त यूज आहे, जसे की जे ॲक्टिव्ह स्पोर्ट्स करतात, क्रिकेट असो, बॅडमिंटन असो, त्याच्यानंतर जे कार्पेंटर आहेत, शिक्षक लोक आहेत किंवा ज्यांचं ड्रिल मशीनशी रिलेटेड काम खूप जास्त आहे, अशा पेशंटना ज्यांच्यामध्ये ओव्हरयूज होतो, अशा पेशंट्सना जनरली टेनिस एल्बो हा आजार होतो. बऱ्याचदा पेशंट अशी तक्रार घेऊन येतात की आता आमच्या हातामध्ये ताकदच आम्हाला जाणवत नाही आहे किंवा एकसारखं आमचा कोपरा दुखत आहे. आम्ही बऱ्याचदा लेडीज म्हणतात की आम्ही दुधाचं पातेलंसुद्धाही उचलून ठेवू शकत नाही किंवा बरेच जण म्हणतात आंघोळीला पाण्याचा तांब्या उचलून डोक्यावर टाकताना सुद्धा आम्हाला खूप त्रास जाणवतो. असे पेशंट्स जनरली टेनिस एल्बोपासून सफर करत असतात. जेव्हा पेशंट दाखवण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येतात, तेव्हा क्लिनिकली त्यांच्या एल्बो जॉईंटला बाहेरील बाजूला सूज आलेली असती. क्लिनिकली तिथं हाडावरती प्रेशर पॉईंट किंवा पेनफुल पॉईंट क्रिएट झालेला असतो. आणि जेव्हा आपण बऱ्याचदा एक्सरे करतो, पण एक्सरेमध्ये बऱ्याचदा हे फीचर्स नॉर्मल असतात की तिथं आपल्याला खूप काही असं ॲबनॉर्मल फाइंडिंग सापडत नाही. पण मोस्टली हे क्लिनिकल डायग्नोसिस आहे. आणि अशा पेशंटना ट्रीटमेंटमध्ये first line of treatment is a rest to the limb, म्हणजे आपण त्या हाताला पूर्णतः विश्रांती देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर त्याला दिवसातून 3 ते 4 वेळेला 10 ते 15 मिनटं हे आईस पॅकनी शेकलं पाहिजे. बऱ्याचदा त्याच्यासाठी ब्रेसेस अवेलेबल आहेत की पट्टे, जेणेकरून ते आपल्या मसल्सना स्टेबिलिटी देतात आणि जेणेकरून जी आपली बोनी स्वेलिंग आलेली आहे ती स्वेलिंग कमी करण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याच्यानंतर आपण NSAID म्हणजे वेदनाशामक गोळ्या देतो. ज्या पेशंटना रेस्ट, ब्रेस आणि वेदनाशामक गोळ्यांनी काही आजार होत नाही, अशा पेशंटना आपण फिजिओथेरपी, त्याच्यानंतर कॉर्टिकोस्टेरॉइड किंवा प्लेटलेट रिच प्लाझ्मा PRPचंही ट्रीटमेंट आपण सजेस्ट करतो. बऱ्याचदा टेनिस एल्बो हा सेल्फ लिमिटिंग आजार आहे. प्रॉपर रेस्ट आणि प्रॉपर मेडिकेशन घेतलं की हा आजार पूर्णतः बरा होऊन जातो.